अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराजांकडे आपण मदत कशी मागावी, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये अशा काही काही गोष्टी घडतात किंवा घटना घडतात जेव्हा आपल्याला महाराजांकडे मदत मागण्याची वेळ येते. आपण कुठल्या तरी प्रसंगामध्ये अटकतो किंवा कुठल्या तरी गोष्टीचा उलगडा आपल्या समोर होत नाही, कुठली तरी अडचण आपल्यासमोर निर्माण होते, त्यावेळी आपण मार्ग शोधत असतो आणि बाहेरच्या जगाकडून जेव्हा आपल्याला मदत मिळत नाही तेव्हा आपण महाराजांकडे मदत मागतो. तर महाराजांकडे मदत मागण्याची योग्य पद्धत काय आहे? म्हणजे खूप कोणाला असं वाटेल की खूप मंत्रतंत्र करायचे आहेत का किंवा खूप काही गोष्टी करायच्या आहेत का, तर नाही. महाराजांकडे जेव्हा आपण मदत मागतो म्हणजे आपण महाराजांना शरण गेलेलो असतो, महाराजांना आपण समर्पण केलेलं असते, त्यावेळी आपल्या मनातला आवाज महाराज हे नेहमी करता ऐकतात. तर अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने महाराजांकडे मदत कशी मागावी, म्हणजे महाराजांकडे मदत मागणे हे काही चुकीचं नाही, हे एक नैसर्गिक बाजू आहे किंवा नैसर्गिक एक गोष्ट आहे की जेव्हा आपण अडचणीमध्ये पडतो तेव्हा आपण आपल्या गुरूंकडे, आपल्या भगवंताकडेच धाव घेत असतो. त्यामुळे अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने महाराजांकडे कशी मदत मागायची आहे, काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत, काही पॉईंट लक्षात ठेवून आपल्याला महाराजांकडे मदत मागायची आहे. अनेक जणांना असा अनुभव आलेला असतो की खूप प्रयत्न केले, महाराजांची सेवा केली तरीसुद्धा सेवा फळाला आली नाही किंवा माझी जी इच्छा होती ती पूर्ण झाली नाही. तर त्यामध्ये दोन पॉईंट असतात. पहिली म्हणजे आपण महाराजांकडे कुठली तरी इच्छा व्यक्त करतो त्यावेळी आपण हाच विचार करतो की मला पटकन हवं आहे किंवा कुठली गोष्ट माझी पटकन पूर्ण व्हायला हवी. तर आपली जी इच्छा आहे ती तर प्रामाणिक असते, प्रामाणिकपणा तर आपल्या इच्छेमध्ये हवा, परंतु आपण महाराजांच्या वेळेच्या स्वाधीन देखील व्हावं, महाराजांचं नियोजन आपण समजून घ्यायला हवं. किंवा दुसरा एक पॉईंट त्यामध्ये असा असतो की ती आपण ज्या गोष्टीचा हट्ट करून बसलो आहोत ती गोष्ट आपल्यासाठी योग्य नसते, त्यामुळे देखील ती गोष्ट पूर्ण होत नाही. अनेक जणांच्या अशा कमेंट येतात की खूप सेवा केली, भक्ती केली तरीसुद्धा इच्छा पूर्ण झाली नाही. तर मग त्यामध्ये महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन झालेलंच बरं. सगळ्यात पहिला पॉईंट हा आहे की आपण महाराजांकडे कुठली प्रार्थना करतो किंवा कुठली इच्छा व्यक्त करतो किंवा मदत मागतो त्यावेळी आपल्या मनामध्ये प्रामाणिकपणा हवा. आपण प्रामाणिकपणेच महाराजांना ती गोष्ट सांगावी, त्या गोष्टीसाठी मदत मागावी. म्हणजे प्रामाणिकपणा म्हणजे कसा की आपल्या मनामध्ये कुठलाही किंतु परंतु नसावा आणि महाराजांच्याबद्दल संशय देखील नसावा की महाराज माझी इच्छा पूर्ण करतील का किंवा महाराज मला मदत करतील का. महाराज हे अतिशय शांतपणे कार्य करत असतात आपल्यासाठी, त्यांचं कार्य हे अतिशय शांतपणे असते. त्यामुळे महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन होणेच आपल्यासाठी गरजेचं असते आणि महाराज जे करतील ते माझ्यासाठी योग्यच करतील या गोष्टीवरती विश्वास ठेवून प्रामाणिक प्रयत्न आपण आपला करायला हवा. म्हणजे कुठलीही परिस्थिती आली तर त्यामध्ये न डगमगता आपण महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन व्हायला हवं. दुसरा पॉईंट असा आहे की संपूर्ण समर्पण होऊनच महाराजांना आपण मदत मागायला हवी. समर्पण म्हणजे कसं की महाराजांच्या चरणी संपूर्ण विश्वास, महाराज जे करतील ते माझ्यासाठी योग्यच करतील, महाराजांनी आत्तापर्यंत जे केलं आहे ते माझ्यासाठी योग्यच केलं आहे. म्हणजे आत्तापर्यंत बऱ्याचशा कमेंट अशा येतात की माझी इच्छा पूर्ण झाली नाही, महाराजांची खूप भक्ती केली, सेवा केली, परंतु इच्छा पूर्ण झाली नाही, दहा वर्ष झाले किंवा 12 वर्ष झाले मी महाराजांची सेवा करत आहे तरीसुद्धा इच्छा पूर्ण होत नाही. तर त्यामध्ये महाराजांचं नियोजन आपण समजून घ्यायला हवं. म्हणजे चरणी संपूर्ण समर्पण भाव आपला असायला हवा. आपला भाव एवढा समर्पित हवा की कुठल्याही गोष्टीमध्ये महाराजांवरती संशय घेऊ नये किंवा महाराजांवरती अविश्वास दाखवू नये. महाराज जे माझ्यासाठी करतील ते योग्यच करतील या भावनेनंच आपण पुढं चालत असावं. म्हणजे एक उदाहरण जर का तुम्हाला सांगायचं झालं तर कुठली तरी इच्छा व्यक्त केली परंतु ती इच्छा पूर्ण झाली नाही किंवा महाराजांना मदत मागितली आणि ती इच्छा जी आहे ती पूर्ण झाली नाही, यावेळी आपल्या मनामध्ये संशय निर्माण होतो की महाराज माझ्यासाठी कार्य करत आहेत की नाही किंवा महाराजांपर्यंत माझी भक्ती पोहोचत आहे की नाही. परंतु आपली जी भक्ती आहे ती महाराजांपर्यंत पोहोचत असते, परंतु योग्य वेळ आल्याशिवाय आपल्याला कुठली गोष्ट मिळत नाही आणि ती गोष्ट आपल्यासाठी जर योग्य असेल तरच महाराज ती गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. जी गोष्ट आपल्यासाठी योग्य नाही ती गोष्ट महाराज आपल्यापर्यंत पोहोचत नाही. महाराजांचं नियोजन हे आपली मानवी मनाला समजण्याच्या पलीकडे असते. त्यामुळे महाराजांच्या चरणी संपूर्ण समर्पण ठेवून की महाराज जे करतील ते माझ्यासाठी योग्यच करतील एवढा समर्पित भाव आपला महाराजांच्या चरणी हवा. पॉईंट असा आहे की आपण आपला हट्ट सोडावा की मला आत्ताच हवं आहे आणि तुम्ही माझ्यासाठी हे केलंच पाहिजे. हा जो आपला अट्टहास आहे, हा जो आपला हट्ट आहे हा सोडावा. म्हणजे मनुष्य प्राणी असाच आहे की आपण आत्ता कुठल्या तरी गोष्टीचा विचार केला आणि दुसऱ्या क्षणामध्ये आपल्याला ती गोष्ट पूर्ण झालेली हवी असते, परंतु आपला जो हट्ट आहे, जो आपला अट्टहास आहे तो सोडावा आणि महाराजांच्या निर्णयावरती किंवा महाराजांच्या वेळेवरती विश्वास ठेवावा. महाराज जेव्हा योग्य वेळ येतील आणि योग्य ते आपल्यापर्यंत नेहमीच महाराज पोहोचवत असतात. त्यांच्या चरणी संपूर्ण विश्वास ठेवून महाराजांना पूर्ण समर्पित होऊन शरणागत होऊन महाराज जे करतील माझ्यासाठी ते योग्यच करतील हा विश्वास आपल्या मनामध्ये असायला हवा. तेव्हाच आपली कुठलीही गोष्ट पूर्ण व्हायला मदत होते. त्यानंतर चौथा जो पॉईंट आहे तो म्हणजे शांतता हवी. म्हणजे जेव्हा तुम्ही कुठली प्रार्थना कराल, प्रार्थना केल्याच्या नंतर थोडी शांतता ठेवा, थोडं मन स्थिर ठेवा. मनाची जी शांतता आहे, मनाची जी एकाग्रता आहे, मनाची जी स्थिरता आहे ती महाराजांपर्यंत आपली जी भक्ती आहे ती पोचवायला मदत करते. त्यामुळे नेहमी करता शांत असावे. या गोष्टीसाठी आपण महाराजांना मदत मागितली, कुठली तरी गोष्ट महाराजांपर्यंत पोहोचवली, त्यानंतर आपल्या मनामध्ये शांतता या असायला हवी, मनामध्ये स्थिरता असायला हवी. आणि जेव्हा शांत स्थिर मनाने आपण महाराजांची भक्ती करतो ती भक्ती महाराजांपर्यंत पोहोचते. म्हणजे सांगायचं एवढंच आहे तुम्हाला की जेव्हाही आपण महाराजांना मदत मागू तेव्हा अतिशय खऱ्या मनाने प्रामाणिकपणे महाराजांना मदत मागा. महाराजांकडे मदत मागणे ही अतिशय नैसर्गिक गोष्ट आहे. म्हणजे मनुष्य जेव्हा अडचणीमध्ये येतो तेव्हा आपण आपल्या गुरूंकडे, आपण आपल्या भगवंताकडेच मदत मागत असतो. त्यामुळे मन स्वच्छ ठेवा, मन प्रामाणिक ठेवा आणि महाराजांकडे मदत मागा. जेव्हा तुम्ही कुठल्या गोष्टीची प्रार्थना कराल त्यानंतर शांतता राहू द्या, मनामध्ये मन स्थिर ठेवा. महाराज आपली इच्छा पूर्ण करतील याची वाट बघा. योग्य वेळी योग्य गोष्ट महाराज आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत. रोज महाराजांच्या सोबत 1 मिनिटाचा संवाद साधायला हवा. आपला संवाद साधताना महाराजांच्या विषयी प्रेम असायला हवं, महाराजांच्याबद्दल आपल्या मनामध्ये विश्वास असायला हवा. आणि आपलं मन जेव्हा स्थिर असते, शांत असते, आपल्या मनामध्ये कुठलीही चलबिचल नसते, तेव्हा महाराज आपल्याला काहीतरी संकेत देत असतात. म्हणजे आपण जी काही प्रार्थना करू ती महाराजांपर्यंत पोहोचते आणि महाराज आपल्याला त्याबद्दल काही संकेत देत असतात. संकेत आपल्याला काही गोष्टीमधून मिळतील किंवा कुणा व्यक्तीच्या मार्फत मिळतील किंवा स्वप्नामध्ये येऊन काहीतरी दृष्टांत देतील, म्हणजे काहीतरी महाराजांची अनुभूती होईल. त्यामुळे आपण जेव्हा महाराजांकडे प्रार्थना करतो तेव्हा आपलं मन खरं असायला हवं, मनातील भावना प्रामाणिक असायला हव्यात. आपण महाराजांकडे जेव्हा प्रार्थना करू त्यामध्ये हट्ट नसायला हवा, योग्य वेळीची वाट बघावी, त्यानंतर मन शांत ठेवावं आणि शांत मन झालं, स्थिर मन झालं की त्यामध्ये संकेत येतात आणि ते संकेतच आपल्याला आपल्या जे काही प्रश्न पडले आहेत, ज्या काही अडचणी पडल्या आहेत त्यामध्ये आपल्याला ते उत्तर देतात. त्यामुळे महाराजांकडे जेव्हाही तुम्ही मदत मागाल तेव्हा ह्या ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या तेव्हा त्या तुम्ही लक्षात ठेवा. महाराजांकडे मदत मागणे हे काही चुकीचं नाही. वेळोवेळी महाराजांकडे आपल्याला मदत मागावीच लागते. म्हणजे महाराज तर सगळं काही जाणतात, तरीसुद्धा महाराज कधी कधी वाट बघत असतात, परीक्षा बघत असतात की हा मला कधी शरण येतो, कधी समर्पित होतो. त्यामुळे महाराजांकडे मदत मागताना ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि महाराजांकडे मदत मागा. महाराज नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण करतील, महाराज नक्कीच तुमच्या आमच्या सगळ्यांचं कल्याण करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.